नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्यदिव्य असं कठापूर आंबेगाव या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होत आहे. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये टोटल पंचावन्न गट पूर्ण झालेले आहेत आणि आता आपल्याला सेमीचा थरार पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही टॉपचे नंदीचे सेमी क्रमांक आणि तास क्रमांक जाहीर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ खरोखर आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर पाहूया. तर मित्रांनो, आजच्या या मैदानामध्ये गजा फोर बाय फोर आणि पाकऱ्या, मुळशीकरांचा पाकऱ्या सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये घोटकरांचं रॉकेट, घोटकरांचा सर्जा आणि बादल आपल्याला नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहताना पाहायला मिळणार आहे? तर सर्जा आणि बादल आपल्याला गट क्रमांक चार गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक चारमध्ये घोटकरांचा सर्जा आणि बादल ही जोडी पाहताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये सुंदर उर्फ कॉकटेल आणि अर्जुन नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहताना पाहायला मिळणार आहे? तर मित्रांनो, कॉकटेल आणि अर्जुन सेमी क्रमांक एक मध्ये तास क्रमांक सात मध्ये पब्लिकनं आज आपल्याला कॉकटेल आणि सर्जा, कॉकटेल आणि अर्जुन ही जोडी पाहताना पाहायला मिळणार आहे. आता राहिला प्रश्न आपला लाडका बकासूर, बकासूर आणि आबांचा पाखऱ्या नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत? तर मित्रांनो, आजच्या या मैदानामध्ये आपला लाडका बकासूर आणि आबांचा पाखऱ्या सेमी क्रमांक एक मध्ये तास क्रमांक सहा मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपल्याला खरोखर आट्या आणि तटीची लढत पाहायला मिळणार आहे दोन नंदीमध्ये, ती म्हणजे उर्मिलाताई यांचा अर्जुन विरुद्ध आपला लाडका बकासूर पाखऱ्या ही काटाकीर लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तरी या सर्व नंदींना आजच्या मैदानासाठी.